म्हणजे आता सीबीआयने जी चार्जशीट दाखल केलेली आहे त्या चार्जशीटमध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे कशा प्रकारे गिरीश महाजनांवर मोका लागला पाहिजे गिरीश महाजनांवर खोट्या केसेस लागल्या पाहिजे याकरता वारंवार गृहमंत्री म्हणून अनिल देशमुख यांनी त्या ठिकाणी दबाव टाकला आणि हे गुन्हे दाखल करायला लावले खरं म्हणजे या संदर्भातले ऑडिओ व्हिज्युअल पुरावे मी स्वतः दिले होते आणि त्याच्यावरच सीबीआयकडे केस झाली आणि त्या केसमध्ये सीबीआयनी पुराव्या सहित कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केलेली आहे त्यामुळे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये प्रकारे विरोधी पक्षाच्या आमदारांना मोका लावणे खोट्या केसेस टाकणे खोट्या केसेसमध्ये फसवणे या जी मोडसोप्रँडी होती हे आपण सगळ्यांनी नीट बघितलेलं आहे बघा पहिली गोष्ट तर इतके वर्ष श्याम मानव मला ओळखतात त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचे आरोप करायच्या आधी मला विचारायला हवं होतं पण दुर्दैवाने मला असं वाटतं की इकोसिस्टम मध्ये अलीकडच्या काळात सुपारीबाज लोक घुसलेले आहेत सुपारी घेऊन बोलणारे लोक घुसलेले आहेत दुर्दैवाने त्यांच्या नादी श्याम मानव लागले का असा प्रश्न मला पडतो पण एक गोष्ट मला स्पष्टपणे सांगायची आहे की या ठिकाणी अनिल देशमुख यांच्यावर आरोप लागल्यानंतर आमचं सरकार नव्हतं महाविकास आघाडीचं सरकार होतं ती केस मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस समोर लागली आणि मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांनी अनिल देशमुख यांच्या विरुद्ध एफ आय आर करायला लावला त्यांच्याच सरकारमध्ये तो एफ आय आर झाला त्यानंतर ते जेलमध्ये गेले आणि ते आता बेलवर बाहेर आहे ते काय सुटलेले नाही आहेत शंभर कोटीच्या वसुलीच्या केसमध्ये ते जेलमधनं बेलवर बाहेर आलेले आहेत आणि मी एक गोष्ट अतिशय स्पष्टपणे सांगतो मी आजपर्यंत बोललो नव्हतो ते सातत्याने आरोप करतायत तरी मी शांत आहे कारण मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही कोणावर दुःख ठेवून राहत नाही पण माझं एक सिद्धांत पक्का आहे मी कोणाच्या नादी लागत नाही कोणी नादी लागलं तर सोडत नाही मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि माझं त्यांनाही सांगणं आहे कारण त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी का त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल हे मला आणून दिलेले आहेत त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत वाझेवर ते काय बोलतायत या सगळ्या गोष्टी आहेत माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील मी अशा प्रकारचं राजकारण करत नाही पण रोज जर कोणी खोटं बोलून या ठिकाणी नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी एवढं लक्षात ठेवावं देवेंद्र फडणवीस पुराव्याशिवाय कधीच बोलत नाही दीड महिना पाकिस्तानात जाऊन या संदर्भात अगदी सखोल चौकशी केली जाईल आणि सखोल चौकशी करून त्या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल तुम्हाला एकंदरी टार्गेट केलं कधी प्रत्येक आहे मनोज असं आहे आता मनोज जरांगेंची जी केस आहे के ही दोन हजार तेराची केस यापूर्वी देखील त्या केसमध्ये त्यांचा नॉन अवेलेबल वॉरंट निघाला तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला कुठल्याही क्रिमिनल केसमध्ये जर तुम्ही तारखेवर हजर राहिला नाहीत तर त्या ठिकाणी नॉन अवेलेबल वॉरंट निघतो तो नॉन अवेलेबल वॉरंट तुम्ही तारखेवर हजर राहिला की तो रद्द होतो तशाच प्रकारे मागच्या काळातही त्यांचा असा वॉरंट निघाला तो त्यांनी जाऊन कॅन्सल केला आता पुन्हा ते तारखेवर गेले नाहीत त्यामुळे पुन्हा त्यांचा वॉरंट निघाला त्याच्याशी आमचा कोणाचाही संबंध नाही आहे ते जर तारखेवर गेले तर जस्ट वॉरंट कॅन्सल करतील आमच्याही बद्दल असे वॉरंट निघालेत यापूर्वी आमच्यावर अनेक आंदोलनाच्या केसेस आहेत त्या केसेसमध्ये जेव्हा जेव्हा आम्ही गेलो नाही त्या त्यावेळी आमच्यावर वॉरंट निघाले आम्ही जाऊन त्या ठिकाणी सांगितलं आम्ही हजर झालो तर ते वॉरंट रद्द होतात पण मी काही त्यांना दोष देणार नाही मागच्याही वेळी कुपोषणाच्या शेवटी ते माझ्या आईवर बोलले होते मग नंतर त्यांनी माफी पण मागितली आणि सांगितलं की जरा उपोषणाने माझ्या डोक्यावर परिणाम झाला होता किंवा मला त्रास झाला होता त्यामुळे मी रागारागात बोललो आपण असं समजूया की आता उपोषणामुळे पुन्हा त्यांचा संताप झाला आणि ते या संदर्भात बोलले एवढंच सांगतो ही एक नॉर्मल प्रक्रिया आहे ज्या प्रक्रियेमध्ये क्रिमिनल केसमध्ये तुम्ही जर हजर झाले नाहीत तर तुमचा नॉन अवेलेबल वॉरंट निघतो तुम्ही हजर झालात की तो वॉरंट कॅन्सल होतो मी तुम्हाला प्रश्न विचारतो की देवेंद्र फडणवीसला टार्गेट कोण करेल कोणाला फायदा आहे देवेंद्र फडणवीसला टार्गेट केल्यामुळे जसं तुम्ही म्हणाला फक्त आणि फक्त टार्गेट एकच देवेंद्र फडणवीस ही देवेंद्र फडणवीसची जी काही शक्ती आहे लोकांचं प्रेम आहे हे कोणाला समजतं ते कोणाला घातक वाटतं देवेंद्र फडणवीसमुळे कोणाला धोका आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यामुळे इकोसिस्टम कोण चालवत आहे हे